काय करू थांबून इथं?
चला की पुढं पुढं.
थोडं नको मला, मी तुझ्यासोबत चालणार आहे.
बरं चला.
हं, काय म्हणते?
भारीवालं वातावरण आहे, मला इथनं जाऊच वाटेना हो.
कोणावाला वातावरण आहे?
भारीवालं वातावरण आहे हो.
रोमॅन्टिक म्हण, रोमॅन्टिक.
अहो भारीवालं, लय भारी म्हणतात त्याला.
लय भारी.
मग काय कसं आहे भारी माझं, मस्त आहे बघा.
काय भारी? डोंगर डोंगर आहे तीन
मग डोंगर डोंगर आहे ते मग.
डोंगूर आहे तिकडे, डोंगूर सगळंच.
आ इथे या बघा कसलं भारी आहे.
अयो ए वाकून वाकून खाली बाया बाया पडशील बाया.
बया बया अहो बया,
काय बाया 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 लावले? हा
अहो तुम्ही लय भारी दिसायला लागले.
मी नाही बाहेर दिसत, काळा मारुती आहे मी.
तुमच्या लाईन मारू का? लाईन मारू
माझ्यावर लाईन मारून का उपयोग आहे?
मग?
ऑलरेडी लाईन क्लिअर आहे माझी तुझ्यावर, कुठून येते मला?
होय टाकी चला की तिकडं,
मी नाही येणार तिकडं. माझं लागलेत पाय दुखायला आता, बास लय फिरवलंय तुम्हाला.
चला असंच जाऊ मस्तपैकी फिरू, त्या डोंगरावर जाऊन बसू, गप्पा मारू.
चल चल,
आज वेळ मिळाय तर एन्जॉय करू ना हो.
काय नुसतं वेळ मिळून गप्पा मारू गप्पा मारू, दुसरं काय करत बी नाही, नुसतंच गप्पा मारू म्हणते.
अव्वा काय बी बडबडताव बया.
मग काय एवढ्या लेक
काय भाकऱ्या ठोकते, सगळं करते तुमच्यासाठी.
एवढ्या लेकरा बाळाच्या ह्याच्यातनं कसं तरी पुरीला गोड बोलून शाळेला लावली, तुला इकडं आणलं, काहीतरी बोलशील रडशील, गोप गुलू गुलू बोलशील,
तुम्ही मला गुलाबजाम आणला नाही म्हणून मी बोलत नाही.
दोन चार मुख देशील.
अव्वा
काय आव्हान टव्वा एवढं काय भ्यायचंय?
काय बी बडबडताव बया.
बायकोच आहे माझी, काय दुसरी कोण आहे?
जावा तिकडे, तुम्ही काय बी बडबड.
ठीक आहे
हम्म नको मला फोन.
दर बाळा जानो दर,
ये लो आपके लिए
माझंच मला दी हाप केली.
क्या.
हम्म.
चला
काय करते मग?
काय करू?
कुठं चालली ग वरी? नको लय वरी जाऊ.
अहो वरी नाही जात, चला मी तुमच्या पाठी पाठी येते.
हां चल.
येऊ चला
हम्म.
जाऊन तिथे झाडाखाली बसूया. चला मी काय बसूया,
कुठल्या झाडाखाली बसती? सारखं त्या म्हशीवरनी बसती सारखी.
तुम्हीच मस्त, तुम्हीच रेडा.
मस नाही मी रेडा असेल.
मी मग एवढं डोंगर चढून आले, एवढी मी कंटाळा येत. निसर्गातलं सौंदर्य मला टिपता येत, तुमच्यावानी नाही. बायकांचं सौंदर्य टिपत बसतात.
कोणाचं टिपलं बाया बायकाचं कुठल्या?
तुम्हाला माहिती कुणाचं टिपला का?
हां एकच तू आहे, तुझ्या संग टिपलंय माझं आयुष्यभरासाठी आता.
होय ना? होय का?
मग काय ते काय ग क्षणभुंगार नकट्या नाकाच्या बाया तसल्या.
हम्म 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 माहिती आहे मला. इथनं पण खाली उतरता येते बाई.
नको उतरू पण
का?
नका.
इथे या की बसायला.
बसून काय करू?
अ बसा इथं.
नुसतं बसवती जवळ.
अ बसा.
काय बसा काय
आवाजाने नका नाटकी करू.
बसून काय करू नुसतं तुझ्यापाशी?
मग काय करता? जाऊ मग बासुंदी घेऊन या मला खाऊ.
आता बासुंदी आता खाली जाऊन तिकडं आपलं घर एवढ्या लांब एवढ्या डोंगरावर आणली तुला आणि बासुंदी आणू होय तुला जाऊन.
काय घरात आहे तेव्हा.
चला.
सातों जन्म में तुझे करती रहूंगी प्यार, यूं न समझ के जाना.
हम्म. येऊ ना नाही ग. फोन आला.